हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी चुलीवरची शेतामध्ये असं 5 मिनिटात होणारं असं काय आहे, तर मग आम्ही आज ठरवलं आहे स्पेशल आपण मॅगी करूया. तर बघा आता मी चूल पेटवलेली आहे आणि आता आपण चुलीवरची मॅगी करणार आहोत. तर ती बघा तुम्ही, आता आपण करूया चुलीवरची मॅगी. चूल मस्त पेटलेली आहे, मस्तपैकी मॅगी बनवूया. हे वातावरण झालेलं आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये आपल्याला मॅगी बनवायची आहे. आणि चुलीवरची मॅगी म्हटलं ना तर खूपच टेस्टी लागणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, आता माझी पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण तेल घालूया. आपण पूर्ण तयारी केलेली आहे. हे मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट केलेला आहे आणि हे कढीपत्ता घेतलेला आहे. सिंपलसी अशी आपण ही मॅगी. प्रथम मी कांदा घालतीये. मस्त असा आपला कांदा लाल झालेला आहे, आता तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्यामध्ये मिरची घालणार, मिरची कट केलेली. आता मिरचीला म्हणजे मस्त झाली ना क्रिस्पी, छान तळली ना. आता आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडली ना मग आपण जिरं घालणार आहोत. आता मोहरी आता तडतडलेली आहे, आपण आता जिरं घालूया थोडंसं. आणि जिरं छान क्रिस्पी झालं ना मग आपण हळदी पावडर घालणार आहोत.
आता आपण हळदी पावडर घालणार आहोत. छान असं झालेलं आहे आता. आता आपण टोमॅटो घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता, टोमॅटो थोडा झाला ना क्रिस्पी. हे पाहू शकता, टोमॅटोही छान झालेला आहे आपला. आता आपण कढीपत्ता घालत आहोत. आणि आता थोडीशी कांद्याची पात घालत आहोत, कारण कांद्याची पात आलेली आहे शेतामध्ये, त्यासाठी घातलेली आहे ताजी. हे पाहू शकता, आता आपण आहे ना मॅगी मसाला घालणार आहोत. सुंदर अशी आपली मॅगीचं टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण पाणी घालत आहोत. तुम्ही तुमच्या मॅगीच्या क्वांटिटीनुसार पाणी घालू शकता. आपली उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता, मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपण मॅगी घालणार आहोत त्याच्यामध्ये. मस्त आपण हे असं मस्त एकजीव करून घेऊ. चांगली 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5-6 मिनिटं छान अशी चुलीवर शिजून द्यायची, खूप छान लागते. किती सुंदर अशी आपली मॅगी झालेली आहे, खूपच छान झालेली आहे. आता मी टेस्ट करून दाखवते कशा पद्धतीने मॅगी झालेली आहे आपली. खूपच छान झालेली आहे.